पिंपरी आष्टी येथील आमदार बाळासाहेब आजबे मित्रमंडळाचे सदस्य ज्ञानेश्वर कोंडे, रावसाहेब गाडे, पद्माकर डांगरे, शरद डांगरे, ज्ञानदेव गणगे, गहिनीनाथ सुळे, देविदास सुळे, शहादेव कोंडे, सुभाष ढवळे, मुर्शदपूर गावातील नेते भाऊसाहेब घुले, बबन कोळे, डॉक्टर कदम, गणेश पडोळे, राजेंद्र जरांगे यांनी आमदार बाळासाहेब आजबे यांच्या वाढदिवसानिमित्त हरिभक्तपरायण दीपालीताई खिळे यांचे कीर्तन आयोजित केले होते. या कीर्तनास भाविक भक्तांचा मोठा प्रतिसाद मिळाला आहे. यावेळी हरिभक्तपरायण दीपालीताई यांनी कीर्तन प्रसंगी सांगितले की पिंपरी आष्टी येथील आमदार बाळासाहेब आजबे काका यांच्या कार्यकर्त्यांचे मानावे तेवढे आभार कमी आहेत. खूप छान सामाजिक उपक्रम राबवून आमदार बाळासाहेब आजबे काका यांच्या वाढदिवसानिमित्त धार्मिक कार्यक्रम ठेवला आहे. आमदार बाळासाहेब आजबे काका यांना दीर्घ आयुष्य लाभावे व काकांनी जवळपास तीन चार कोटीचे विकास कामे केले आहेत. मोठ्या उत्साहात भव्य कीर्तन सोहळा पार पडला. यावेळी यावेळी याप्रसंगी हजारो ग्रामस्थ उपस्थित होते.
सात आठ फोन आले काकांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या कीर्तनाचे, पण श्रावण महिन्यामुळे सगळ्या तारखा तारखा बुक होत्या आणि योगायोगाने आज तुमची तारीख मला भेटली. खऱ्या अर्थाने तुमचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. काकांच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर आपल्या या आष्टी तालुक्याचा जर आपण विकासाकडे पाहिलं तर कोरोनाचे दोन वर्ष वजा होता, अडीच वर्षामध्ये काकांनी एवढा विकास केला. आमच्या गावामध्ये समजा काकांच्या आता सध्या अकरा कोटीचे काम चालू आहे. आणि खऱ्या अर्थाने जास्त काही सांगायची गरज नाही, कारण आम्ही अगदी लहान होतो तेव्हापासून माझे वडील काकांच्या सानिध्यामध्ये आहेत. खऱ्या अर्थाने हरिश्चंद्र काका खिळे आपणा सर्वांना तर माहीतच आहेत, मी त्यांची सुकन्या आहे. आज संपूर्ण महाराष्ट्रभर कीर्तन सेवेच्या माध्यमातून मी फिरत आहे. कुठे रावेरी, कुठे कोल्हापूर, कुठे परभणी या ठिकाणी गेल्याच्या नंतर लोकांनी जर मला विचारलं की ताई तुम्ही कोणत्या गावचे आहात, मी आष्टी सांगितल्याबरोबर मला असं ऐकायला भेटतं की आजबे काकांची आष्टी का. हां, एवढं काकांचं या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रभर नाव झालेलं आहे. खऱ्या अर्थाने सुंदर असं या ठिकाणी आणि आपल्यासाठी आपण त्यांच्या सानिध्यात आहोत. खऱ्या अर्थाने आपलंच फार मोठं भाग्य आहे. काका ही एक शेतकऱ्याचा मुलगा आहेत मायबाप, आणि शेतकऱ्याला शेतकऱ्याची किंमत कळू शकते, अन्य दुसरं कोणीही शेतकऱ्याची किंमत समजू शकत नाही. तुम्ही बघा आमच्या गावामध्ये, आपल्या परिसरामध्ये सगळीकडे विचार केला, पांदन रस्ते असो, डांबरी रोड असो, परत प्रत्येक मंदिरापुढं असा सुंदर असा सभा मंडप देण्याचं काम काका करत आहेत. आणि पांदन रस्ते तर एवढे केले काकांनी, कारण जोपर्यंत शेतामध्ये रोड नाही तोपर्यंत शेतामधल्या लोकांना माल बाहेर नेता येत नाही, पण शेतकऱ्याला शेतकऱ्याचं महत्त्व कळत असतं, म्हणून काकांनी पांदन रोड सुद्धा दिलेले आहेत. एवढं सुंदर काकांच्या माध्यमातून काम झालेलं आहे. खऱ्या अर्थाने त्यांना अभीष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देते आणि त्यांना इथून पुढच्या आयुष्यामध्ये उत्तम आरोग्य आणि त्यांच्या हातून अशीच जनसेवा घडो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. खऱ्या अर्थाने आज काकांचा वाढदिवस उद्या आहे असं अजिबात म्हणायचं नाही, काकांचा अभीष्ट चिंतन सोहळा आहे असं म्हणायचं. कारण अभीष्ट चिंतन सोहळा म्हणजे नेमकं काय असतं तर लक्षपूर्वक ऐका. ज्या व्यक्तीची आज या समाजाला गरज आहे ती व्यक्ती त्याच्या इथून पुढच्या आयुष्यामध्ये जीवन तर जगणार आहे, परंतु ते जीवन जगत असताना कसल्याच प्रकारचं अनिष्ट घडू नये यासाठी आपण सर्वांनी एकत्रित येऊन इष्टदेवताकडे केलेली प्रार्थना म्हणजेच अभिष्ट चिंतन सोहळा. विठ्ठल विठ्ठल. म्हणून आमच्या कानडी गावाच्या वतीने, आमच्या खिळे कुटुंबाच्या वतीनं काकांना या ठिकाणी अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या खूप खूप शुभेच्छा देते, लाख लाख शुभेच्छा देते. सुख त्यांना मिळावे, दुःख त्यांच्यापासून कोसभर दूर राहावे, हस्याचा गुणगंध त्यांच्या जीवनामध्ये राहावा आणि येणारा प्रत्येक क्षण हा त्यांचा आनंदाचा जावा हीच या ठिकाणी ईश्वरचरणी प्रार्थना करते. हा सूर्य असाच तुमच्यावरती फुलांची सावली ढाळीत जावो, हा सूर्य असाच तुमच्यावरती फुलांची सावली ढाळीत जावो, ही रात्र अशीच तुमच्यावरती गंध चांदणे उधळीत राहो आणि येणाऱ्या प्रत्येक वाढदिवसाला तुम्हाला अशा कीर्तनाच्या माध्यमातूनच शुभेच्छा मिळो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. या ठिकाणी विचारू का म्हणलं, विचार बाबा. तो म्हणला महाराज पण माझी एक अट आहे, तुम्हाला जर प्रश्नाचं उत्तर देता आलं नाही तर मला चारशे लागतील. म्हणे किती? चारशे. आता असं म्हटल्याच्या नंतर मग म्हणलं विचार प्रश्न. त्याने मला प्रश्न केला, ताई पृथ्वीचं केलं ताट चंद्राच्या केल्या वाती, पृथ्वीचं केलं ताट चंद्राच्या केल्या वाती, पार्वती महादेवाला ओवाळती, मग सांगा बरं ताई ती कशावर उभा होती? आता मी जर म्हणलं पाटावर उभा होती तर हा म्हणेन पायावर उभा होती, आणि मी जर म्हणलं पायावर उभा होती तर हा म्हणेन पाटावर उभा होती. मी गुपचूप माझ्या खिशातले चारशे रुपये काढले आणि त्याला दिले. म्हणलं कोणाला सांगू नको बाबा, पण मला प्रश्नाचं उत्तर सांग. त्यांनी त्याच्यातले दोनशे काढले आणि मला दिले. ते म्हणला खरं सांगू का ताई, याचं उत्तर तुम्हाला बी येत नाही आणि मला बी येत नाही, मग दोनशे तुम्हाला आणि दोनशे मला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हो, म्हणून महाराज म्हणतात की पुत्राकरता जागा राहा. कारण ज्यावेळेस महाराज लहान होते त्यावेळी जिजाबाईंना छत्रपती शिवाजी महाराजांना कृष्णाच्या भीमाच्या पराक्रमाच्या गोष्टी सांगितल्या. आणि आताची आई झोळीत पाला टाकला की हाड सेम टू सेम असंच महाराज.
सध्या आमचं तेच चालू आहे.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हो, जन्माला आल्यापासून हाड हाड ते मरेपर्यंत हाडाडच राहत नाही महाराज. कधी येतील राजे जन्माला? म्हणून ऐका, राजांसारखा सात्विक मुलगा आपल्या पोटी जन्माला यावा असं जर तुम्हाला वाटत असेल तर एक वाक्य लक्षात ठेवा. मुलगा गर्भामध्ये असताना ज्ञानेश्वरी वाचायला घ्या छोटी, रामकृष्ण हरी म्हणा बनवताना रोटी, साधू संतांचे आशीर्वाद घ्या कोट्यान कोटी, तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज येतील तुमच्या पोटी.
क्या बात है.
असं आपलं जीवन असलं पाहिजे महाराज. म्हणून तर महाराज म्हणतात की जीवन जगत असताना परमार्थ करा, भगवंताचं चिंतन करा. आणि माँ साहेबाला दिलेल्या वचनाप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य घडवलं.
दिले वचन.
शिवबावानी दाखवा कोणी शिवराजा कोणी बंधू, शिवबावानी दाखवा कोणी शिवराजा कोणी बंधू ग, आई माझा ग शिवबा राजा ग. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. बसला गो म्हणून वारकरी संप्रदायाच्या नियमानुसार एकदा सर्वांनी वर हात करा.
महिला मंडळ करा वर हात, असे वाकडे केले ना तसेच वर जात असते. विठोबा रखुमाई. या ठिकाणी महाराज सांगतात की असावा तो धर्म मग साहो जाते वर्म. ऐका, छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य घडवलं आणि याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये एक भगवा झेंडा रोवला. शेतकऱ्यांना कुणी कैवारी राहिला नव्हता. कापल्या जाणाऱ्या गायी थांबवण्यासाठी, पडली जाणारी मंदिरं बंद करण्यासाठी, भर रस्त्यावरती आमच्या आया बहिणींची, माय लेकीची लुटली जाणारी आबरू, लुटली जाणारी इज्जत बंद करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी जन्म घेतला. मा जिजाऊच्या आशीर्वादानं छत्रपती शिवाजी महाराज घडले खरे, पण ताकद होती ती फक्त आणि फक्त या रयतेची. म्हणून आपल्या गावातील प्रत्येक तरुण मुलाला माझं सांगणं असेल, अरे जागे व्हा जागे, कारण सह्याद्रीच्या दऱ्या दऱ्यातून आज हे एक आवाज फुटतो की उठ उठ तरुणा जागा हो राजे आणि सह्याद्रीच्या धागा हो राजे. म्हणून तर म्हणावं असं वाटतं, ऐका. गदा जर आत्म्यासाठी जरी घेत एक हो हाती, घेऊन भगवा तो हाती स्वराज्य जगण्यासाठी. आई जिजाई आई जिजाई आई जिजाई आई जिजाई आशीर्वाद हो पायी, आई आशीर्वाद हो पायी. म्हणून ऐका, छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य घडवलं. त्यांच्या आयुष्यामध्ये खरी सेवा होती मायबाप. पण महाराज म्हणत नाहीत की ज्याची सेवा ज्याची सेवा, महाराज काय म्हणतात की ज्याची खरी सेवा. आता इथं मंदिरामध्ये आल्याच्या नंतर अनेक जण देवाला नारळ फोडतात, अगरबत्ती लावतात, पण भगवंता मला काहीच नको, फक्त तूच सुखी राहा असं म्हणून नामदेव महाराजांनी जे भगवंताला दूध पिऊ घातलं ना, त्यांच्या आयुष्यामध्ये खरी सेवा आहे. मग सेवा ही कुणी कुणाची करायची? तर ऐका महिला मंडळ, तुम्ही तुमच्या नवऱ्याची सेवा करायची. रोज ते बाहेरून आले तर तुम्ही त्यांचं दर्शन घ्यायचं, तुम्ही त्यांच्या पाया पडायचं. आता तुम्ही म्हणता महाराज आम्ही रोज पाया पडत जाऊ, पण त्यांचे जर पायच सापडत नसतील तर जाऊ द्या, तुम्ही तुमची सेवा करायची सोडायची नाही. आता लक्षपूर्वक ऐका महिला मंडळ, महिलांमध्ये सगळ्यात खरी सेवा केली पतीची आमच्या सीताई साहेबांनी. ऐका, रावणाचा आणि कुंभकर्णाचा संवाद चालू आहे. रावण म्हणतो, कुंभकर्णा माझी एक इच्छा पूर्ण झाली नाही. कुंभकर्ण म्हणतो, ऐक रावण, तू रामाचे कपडे घाल आणि सीतेला वश करण्यासाठी जा. त्यावेळेस रावण म्हणतो, कुंभकर्णा तू मला शिकवतोस का? तू सांगण्याच्या अगोदर मी रामाचे कपडे घातले आणि सीतेला वश करण्यासाठी गेलो तर कुंभकर्णा माझ्या शरीरातला कामच नाहीसा झाला. इतकी सीता पवित्र आहे, इतकी सीताई साहेबांनी सेवा केली. म्हणून पती पत्नीमध्ये एक विचार ठेवा. कसा एक विचार ठेवा? पाय लक्ष्मीच्या हाती आणि म्हणून येतो का फुलती किंवा न मुरता दोन्ही आकार घडिले एक जी शरीर ते अर्धराणी नटेश्वर रूपी दिसे. किंवा चंद्र तेथे चंद्रिका, शंभू तेथे अंबिका, संत तिथे विवेका असणे की जे. विठ्ठल विठ्ठल.